गेल्या काही दिवसांपासून sharad pawar आणि ajitpawar एकत्र येणार असल्याच्या चर्चा सातत्याने सोशल मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक माध्यमांमध्ये सुरू आहेत. खुद्द ajitpawar आणि शरद पवारांनीही अशा शक्यता नाकारलेल्या नाहीत. किंबहुना प्रत्येक गोष्टींवर आवर्जून मत व्यक्त करणाऱ्या सुप्रिया सुळेंनीही याबद्दल काहीही वक्तव्य केलेलं नाही. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार शरद पवारांनी सर्वस्वी जबाबदारी सुप्रिया सुळे आणि महत्त्वाच्या नेत्यांवर सोपवली आहे. sharad pawar स्वतः यात कुठलेही लक्ष देणार नाही अशी माहितीही आहे. मात्र असं घडलं तर राष्ट्रीय पातळीवरील इंडिया आघाडीचं काय होणार, राज्यातील महाविकास आघाडीचं काय होणार, हा प्रश्न आता दिल्लीपासून गल्लीपर्यंत सर्वांनाच पडू लागलाय. नेमकं पडद्यामागे काय सुरू आहे जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे आलेख चाळके. काँग्रेसचे नेते आणि माजी अर्थमंत्री पी चिदंबरम यांचे एक वक्तव्य दिवसभर चर्चेत राहिलं. चिदंबरम म्हणतात की मला इंडिया आघाडीचं भविष्य फार काही ठीक दिसत नाहीये. 2029 पर्यंत ही स्थिती काही बदलेल अशीही नाही. भाजप ज्या प्रकारे देशाच्या तळागाळापर्यंत पोहोचलेला आहे तसा आज दुसरा कुठलाही पक्ष दिसत नाही. सध्या बिहारच्या निवडणुकांसाठी इंडिया आघाडीने रणनीती आखण्यास सुरुवात केली आहे. मात्र त्यांना राहुल गांधींशिवाय प्रोजेक्ट करण्यासाठी इतर कुठलाही नेता दिसत नाही. बिहारनंतर लगेचच पुढील वर्षी पश्चिम बंगालच्या निवडणुका जाहीर होणार आहेत. त्यानंतर देशातील सर्वात मोठे राज्य असलेल्या उत्तर प्रदेशात मतदान पार पडणार आहे. बिहार, बंगाल आणि उत्तर प्रदेश ही राज्ये इंडिया आघाडीसाठी कसोटी ठरेल, ज्यात 2029 मध्ये सत्तेत कोण बसणार याची समीकरणं स्पष्ट होतील. 2028 मध्ये तामिळनाडू, कर्नाटक, राजस्थान आणि मध्य प्रदेशच्या निवडणुका पार पडणार आहेत. ज्याप्रमाणे हिंदी भाषिक राज्यांवर भाजपची पकड मजबूत आहे, त्याचप्रमाणे पंतप्रधान नरेंद्र मोदी आता दक्षिण दिग्विजयचा रथ बांधत आहेत. या उलट इंडिया आघाडीच्या पक्षांची अवस्था बिकट दिसून येते. इंडिया आघाडीला नव्या दमाचे कार्यकर्ते आणि नेते तयार करण्याची गरज स्पष्ट दिसून येते. चिदंबरम यांच्या बोलण्यातही हेच दिसून येतंय. खरं तर इंडिया आघाडीतील पक्ष एकत्र आल्यानंतरही निवडणुकांमध्ये काही जादू दाखवता आली नाही. किंबहुना बऱ्याच राज्यात भाजपने एक हाती सत्ता मिळवत प्रादेशिक पक्षांसमोरही आव्हान उभं केलं होतं. हा झाला राष्ट्रीय पातळीवरचा प्रश्न. आता पाहूया Maharashtra तील समीकरणं काय असतील. Maharashtra त सध्या अजित पवारांच्या राष्ट्रवादीसोबत शरद पवारांचा गट जाऊ इच्छित असल्याच्या चर्चा घडवल्या जात आहेत. आजवर शरद पवारांकडे महत्त्वाचे नेते म्हणून पाहिलं गेलं. महाविकास आघाडीचे शिल्पकार म्हणूनही पवारांना पाहिलं जातं. शरद पवारांनी राज्यात सुरू केलेल्या पॅटर्न्सची अंमलबजावणी देशभरातील विरोधी पक्षांनी केली. मात्र आता स्वतः शरद पवारच सत्तेत जाण्यापासून स्वतःला रोखू शकत नसतील तर त्यांच्या मित्रपक्षांचं काय होणार? काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनीही अशा प्रकारच्या विधानांनी मित्रपक्षांना एकत्र येण्याचं आवाहन केलं होतं.
राज्यात आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ घातल्या आहेत. लाडकी बहीण आणि Maharashtra तील विकास कामं यामुळे साहजिकच सत्ताधारी पक्षांच्या बाजूने जास्त कौल दिसून येतोय. उद्धव ठाकरे आणि काँग्रेस या पक्षांच्या भूमिकांमुळे सातत्याने त्यांच्यावर लांगुल चालनाचे आरोप झाले. याला पारंपरिक मतदार कंटाळलेला दिसतोय. नव्या नेतृत्वाचा अभाव, जुन्या नेतृत्वाकडेच असलेली धुरा यामुळे तळागाळातही कार्यकर्त्यांची फळी बांधून ठेवण्यात महाविकास आघाडीला अपयश आलेलं आहे. लोकसभेला आलेल्या विजयाचे अवसान आता विधानसभेला मिळालेल्या दणक्याने उन्मळूनच पडले. UCC, वक्फ सुधारणा विधेयक यासारख्या निर्णयांवेळी पक्षातील संभ्रमित भूमिकांमुळे कार्यकर्त्यांसह मतदारांमध्येही संभ्रम आहे. Maharashtra त तरी सत्ताधारी पक्ष प्रचंड मजबूत स्थितीत आहेत. काँग्रेस आणि उबाठाच्या मातब्बर नेत्यांचा झालेला पराभव अनेकांच्या जिव्हारी लागणारा ठरलाय. त्यामुळे पवारांच्या एका निर्णयावर इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडीचे भवितव्य ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, शरद पवारांच्या जाण्याने महाविकास आघाडीची घडी विस्कटणार का? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि Maha MTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.